नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या किंवा फोटो ठेवणे अहितकारक ठरत असते. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असायला हवे. देवघरात आपण ज्या मूर्त्या ठेवत असतो, प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तीचा आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. देवघरातील मूर्ती वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात, त्यामुळे तुमची पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वाद रूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरत असते. यासाठीच आपण देवघरामध्ये कोणत्याही मूर्त्या ठेवणे योग्य ठरत नाही. तर आवर्जून ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या चार मूर्त्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये नसाव्यात. तर कोणत्या मूर्त्या आहेत त्या किंवा कोणते फोटो आहेत ते जाणून घेऊयात. तर आपल्या देवघरामध्ये अशी हसणाऱ्या मूर्त्या असाव्यात, कोणतीही रागीट स्वभावाची मूर्ती नसावी. तर पहिली आहे देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धनहानी होत असते. म्हणजेच काय, तर धन टिकून राहत नाही असं वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्यपूजन नक्की करावे. कधीही उभी मूर्ती चुकूनही घरामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर जी देवी माता लक्ष्मी आहे त्यांना गुलाबाचे फुलं अर्पण करावे आणि त्याचबरोबर जे पिवळ्या कवड्या आहेत 5, 7, 11 या संख्येमध्ये तुम्हाला माता लक्ष्मीच्या पुढे पूजा करायची आहे आणि तिजोरीमध्ये ठेवले तरीही चालेल. कमळाच्या फुलावर बसलेली असावी आणि त्यानंतर त्यांच्या हातामधून जे नाणे आहे तर नाणे पडलेले असावे. अशा पद्धतीची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप म्हटले गेलेले आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केलेले आहे, म्हणून सहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरामध्ये विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. तसेच देवघरात कालीमातेचा प्रतिमाही ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती आपल्या प्रतिमा जी आहे देवीची, दुर्गा देवीची, जी सहारक स्वरूपातही आहे, तर ती चुकूनही तुम्हाला घरामध्ये किंवा देवघरामध्ये ठेवू नये. तिसरी मूर्ती आहे नटराजांची मूर्ती. वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होत असतात तेव्हा ते तांडव करत असतात. यामुळे देवघरात नटराजांची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि अवेशची भावना वाढत असते. नृत्य शिकणारे जे अनेक जण आहे, व्यक्ती आहेत, त्या मूर्तीची पूजा करत असतात. परंतु घरात सुखशांती हवी असल्यास नटराजांची मूर्ती देवघरात ठेवू नका.
चौथी आहे भैरवनाथ. तर पहा, भैरवनाथ हे महादेवाचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत. आविष्कार अत्यंत उग्र आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्याकरिता स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते, परंतु प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही. हे अवघड आहे, म्हणून तुम्ही ही मूर्ती देवघरात ठेवू नका. त्याऐवजी शिवलिंग ठेवावे आणि नित्य त्याची पूजा अभिषेक करून पूजा करावी. भैरवनाथ जे आहेत ते महादेवाचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत, म्हणून तुम्ही आवर्जून शिवलिंगाची आवर्जून पूजा करावी. तर पहा, चौथी मूर्ती आहे शनिदेवाची मूर्ती. तर पहा, शनिदेवाची मूर्ती घरातील देवघरात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजेत, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम आपल्याला पाळावे लागतात. घरातही शनीची प्रतिमा ठेवू नये असं म्हटलं गेलेलं आहे. त्यासोबत शनीची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीसमोर कधीही आपण सरळ रेषेत जाऊ नये. या उलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर रुजू होत असते. मोहरीचे तेल अर्पण करावे. त्याचबरोबर 11 रुईचे जे पानं आहे तर त्यांची माळ आवर्जून घालावी. त्याचबरोबर एक नारळ तुम्हाला फोडायचा आहे. यामुळे शनी जे दोष आहेत ते तुम्हाला लागणार नाहीत आणि तुमच्या कुंडलीमधील जो शनी दोष आहे तो कायमचा निघून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये कोणतेही तुम्ही काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती नक्की मिळेल. याशिवाय एकाच देवाच्या दोन मूर्त्या घरातील देवघरात ठेवू नका. अशामुळे नात्यातील ताणतणाव वाढत असतो, म्हणून तुम्ही अशा ह्या मूर्त्या देवघरात चुकूनही ठेवू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.